नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यासाठी गेलेल्या अनेकांना उष्माघाताचा त्रास झाल्यानं त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यातील काहींची प्रकृती चिंताजनक असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. तर उद्धव ठाकरेंसह अजित पवार, आदित्य ठाकरे, विनायक सावंत यांनी रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णांची विचारपूस केली आहे. तर उष्माघातामुळे 11 जणांचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय आणि मृतांची संख्या आणखीन वाढण्याची भीती वर्तवण्यात येते. दरम्यान उद्धव ठाकरे आणि अजित पवारांनी या रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केलेली आहे आणि प्रशासनावर हलगर्जीपणाचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. 11 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. उष्माघातामुळे हा सगळ्यांचा मृत्यू झाला असल्याचं पाहायला मिळतंय आणि अनेकांवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मृतांची संख्या वाढण्याची भीती देखील व्यक्त करण्यात आली आहे.
सर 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 थोडं मागे सर,
maharashtra bhushan पुरस्कार सोहळ्यासाठी गेलेल्या अनेकांना उष्माघाताचा काल त्रास झाला आणि उष्माघाताचा त्रास झाल्यानं त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यातील काहींची प्रकृती चिंताजनक असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. तर उद्धव ठाकरेंसह अजित पवार, आदित्य ठाकरे यांनी रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णांची विचारपूस केली आहे.
नाही, चौकशी करतील की नाही कल्पना नाही, कारण जर का आपण जे आता म्हणालात त्याप्रमाणे अमित शहानच जर जायचं होतं म्हणून हा कार्यक्रम भर दुपारी घेतला गेला असेल तर चौकशी कोण कोणाची करणार. परंतु निरपराध जीव गेलेले आहेत. उगाचच हा एक चांगला कार्यक्रम आणि आपल्याला सर्वांना अभिमान आहे, appasaheb dharmadhikari, धर्माधिकारी कुटुंबीय, त्यांचं एकूण घराण्याची परंपरा, त्या कार्यक्रमाला केवळ तुम्ही आपण जे सांगताय त्याप्रमाणे अमित शहाना वेळ नव्हता म्हणून दुपारची वेळ घेतली गेली असेल तर खरंच विचित्र प्रकार.
उद्धव साहेब, एकंदरीत मृताचा आकडा किती आहे? फायनल आकडा किती आहे उद्धव साहेब? मृताचा आकडा फायनल किती आहे? कारण मुख्यमंत्र्यांनी 7 ते 8 सांगितलेत, कन्फर्म नाही सांगितले.
फायनल आकडा आम्हाला आता सांगण्यात आला तो 11 आहे.
ओके. आणि जखमी आता उपचार किती जण घेत आहेत?
इथं एकूण 8 जण उपचार घेत आहेत आणि दोघं ICU मध्ये आहेत, व्हेंटिलेटरवर आहेत. एक व्हेंटिलेटरवरचा अतिशय सिरियस आहे. डॉक्टरांचा त्यांना वाचवण्याचा मनापासूनचा प्रयत्न आहे. राज्याच्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या वतीनं जो maharashtra bhushan पुरस्कार दिला जातो तो फार महत्त्वाचा अशा प्रकारचा, जसं भारतरत्न केंद्राच्या वतीनं दिला जातो तसा राज्याच्या वतीनं आहे. आणि असं असताना हा पुरस्कार appasaheb dharmadhikari साहेबांना द्यायचा निर्णय झाला, तोही सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय समाधानाची बाब होती. परंतु हलगर्जीपणा झाल्यानंतर काय घडू शकतं हे आजच्या घटनेवरून उभ्या महाराष्ट्राला पाहायला मिळालं आणि या एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला त्याच्यामुळं गालबोट लागलं, एक काळा डाग त्याला बसलाय आणि एकंदरीतच अजूनही खऱ्या अर्थाने की
काय परिस्थिती आहे?
नाही, आम्ही
आणि आता बुलेटिनमध्ये पाहणार आहोत 100 गावं 100 बातम्या. सुरुवात करूयात. खारघरमध्ये अप्पासाहेब धर्माधिकारी महाराष्ट्र भूषण.